नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव 10,000वर स्थिर आहेत. अशातच आपण काही बाजार समितीने 10,000च्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती उदगीर या ठिकाणी 2000 क्विंटल अवकालेले, जास्तीचा दर आहे 10,660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,380 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 2000 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 10,175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परळी वैजनाथ, जिल्हा बीड या ठिकाणी 20 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9,600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी 187 क्विंटल अवकालेली, जास्ती दर आहे 9,900 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 5069 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 10,555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,760 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 10,818 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 10,300 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी 73 क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे 9,900 रुपये.